सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या लव्ह स्टोरीचे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता राजवीर डोकं पकडून बसला होता आणि सुमती हळूच त्याला बघून म्हणाली, तुम्ही माझ्या प्रस्तावावर गांभीर्यानं विचार करताय ना? तो उसळून म्हणाला, डोंबलाचा विचार करतोय. काहीही काय बोलतेस ग? माझं डोकं इथं बधीर व्हायची वेळ आली. मी असलं काहीही करणार नाही. आणि आता तिचं सुरू झालं. काय होतंय हो त्यात? असले कसले पाटील तुम्ही? पूर्वीचे पाटील बघा, पंधरा पंधरा लपडी असायची त्यांची गावात, आणि तुम्हाला एक पण करायला जमत नाही होय, ते सुद्धा बायकोसोबत. तो म्हणाला, सुमती अगं याचं गांभीर्य कळतंय का तुला? या शब्दाचं गांभीर्य तुला अजून माहीत नाही, म्हणून तू गमती गमतीत घेतेस ना सगळं. ती म्हणाली, काय असतं सांगा गांभीर्य याचं? तो म्हणाला, अगं बाहेर कळलं तर काय होईल सांग बरं? काय इज्जत राहील आपली? आणि लफडं करायचं म्हणजे काय करायचं हे तर तुला माहीत आहे का? नक्कीच माहीत नाही, म्हणून तू अशी बोलतेस. ती म्हणाली, लफडं करायचं म्हणजे चोरून चोरून भेटायचं हो ना? तो म्हणाला, हो. आणि एक्स्ट्रा मॅरेज लाईफ असते, म्हणजे घरात एक आणि बाहेर एक. आणि ती हसली आणि म्हणाली, अहो मग आपलं तसं नाही ना, बाहेरही मीच असेल आणि घरातही मीच. तो म्हणाला, मग याला लफडं कसं म्हणायचं? आणि ती पुन्हा विचारात पडली आणि अल्लडपणे त्यालाच विचारत म्हणाली, लफडं करण्यासाठी बाहेरचीच मुलगी असावी असं काही असतं का हो? घरातलीच बायको चालेल ना? तिने बारीक तोंड करून विचारलं. तो म्हणाला, अजिबात नाही. मग त्याला लफडं म्हणायचं नसतं, आणि तुला तर लफडंच करायचं आहे ना? आता ती हिरमुसली. अहो पण चोरून चोरून तरी भेटू शकतो ना आपण. तो म्हणाला, अगं पण काही गरज आहे का? आपण घरात आहोतच की दोघं, चोरून भेटायची काय गरज आहे? आणि कोणापासून चोरायचं? किती प्रायव्हसी असते आपल्याला घरात. आणि म्हणून मी नोकरसुद्धा ठेवत नाही, कळलं? त्यांचा डिस्टर्ब खूप असतो आपल्या लाईफमध्ये. आणि आता तिला थोडं थोडं त्याचं पटत होतं की तो का नोकर ठेवत नाही, आणि तिची ही इच्छा अपूर्ण राहणार होती बहुतेक त्याच्यासोबत लफडं करण्याची. पण तरीही म्हणालीच, मी तुमच्यासोबत लफडं करणार म्हणजे करणार. आणि त्यानं हसून डोक्यावर हात मारून घेतला आणि तिनं त्याची कॉलर पकडली आणि जवळ तोंड नेऊन डोळा मारत हसत म्हणाली, आता मी तुम्हाला बोलणारच नाही, जा तिकडं.
तो म्हणाला, इतक्या जवळ येऊन डोळा मारतेस, हसतेस, हे तू लांबून पण सांगू शकली असतीस की. जर बोलायचं नव्हतं तर जवळ यायची काय गरज होती? आणि म्हणाली, राहवत नाही ना, काय करू? आता इतक्यात आला छोटा, त्यानं बेल वाजवली. तो म्हणाला, जा दार उघड. ती म्हणाली, तुम्ही माझं ऐकत नाही ना, मग मी पण तुमचं नाही ऐकणार. राहू दे त्याला बाहेरच, गरज असेल तर घ्या घरात. राजवीर म्हणाला, आता या हेडंबाची पुन्हा कधी गाडी रुळावर यायची काय माहीत. घसरली की घसरली, पुन्हा पटरीवर लवकर येत नाही. त्यानं दरवाजा उघडला. छोटा आत आला आणि म्हणाला, बाबा किती उशीर दरवाजा उघडायला, काय करत होता? आणि राजवीर हसून म्हणाला, लफडं करण्याची तयारी. आणि मग आता दुपारपासून संध्याकाळपर्यंत ती फुगलेलीच होती. त्याच्याजवळ जाऊन बसायची पण बोलत नव्हती. त्याला चहा मागितला, गुपचूप आणून दिला. तोंड फुगवून म्हणाली, घ्या, तुम्ही माझं नाही ऐकत पण मी ऐकते तुमचं. मला माझ्या नवऱ्याची कदर आहे, तुम्हाला मात्र बायकोची काहीच कदर नाही. आता उठसूट तिचं यावरूनच शालू तोंड जोडे मारायला सुरुवात झाली आणि म्हणाली, बायकोसोबत नको लफडे करायला, बाहेरची एखादी असती तर लगेच झाले असते ना तयार, हो ना? तो म्हणाला, मग आपण हॉटेलमध्ये का जातो जेवायला सांग बरं? ती म्हणाली, रोज घरचं खाऊन कंटाळा येतो म्हणून. तो म्हणाला, करेक्ट, टेस्ट तोंडाची बदलावी म्हणूनच ना, रोज रोज कंटाळा येतो घरचं खाऊन. का घरचंच जेवण घेऊन जायचं हॉटेलमध्ये, खात बसायचं का? असं कुठं असतं का? तसंच लफडंसुद्धा करायचं असतं ते दुसऱ्याबरोबर. बायकोच घेऊन जायचं बाहेर आणि तिच्यासोबतच लफडं करायचं, मग तोंडाची चव कशी बदलेल आणि काहीतरी वेगळं वाटेल का त्यात? आणि आता तुला हे पटलं. आणि म्हणाली, म्हणजे तुमचं लफडं करण्याची इच्छा आहे पण तुम्हाला बायकोसोबत नको, होय ना? आणि त्यानं पुन्हा डोक्यावर हात मारला. तो म्हणाला, का मी का करेन असं? ती म्हणाली, जिभेची टेस्ट बदलावी म्हणून. आणि ड्रिंक करत आहात, मग बाई आणि बाटली असेलच की. तो म्हणाला, हे बघ, फक्त तेच कारण नसतं. लोक लफडं करतात कारण असंतुष्ट असतात जोडी जोडीदाराकडून. त्यांना शारीरिक सुख मिळत नाही किंवा जोडीदार आवडत नसतो म्हणून ते बाहेर आकर्षित होतात. किंवा एखाद्याला सवयच असते तशी. घरात कितीही बायको सुंदर असली तरी ते प्रामाणिक नसतात. माझं तसं आहे का? मला शारीरिक सुख खूप मिळतं तुझ्याकडून आणि माझी बायको तर इतकी सुंदर आहे की माझं मन तिच्याशिवाय दुसऱ्या कुणाचाच विचार करत नाही.
आणि मी प्रामाणिकसुद्धा आहे. आणि ती म्हणाली, मी तुम्हाला इतकी आवडते, मग माझा फोटो का नाही ठेवत तुम्ही डी पीवर? तो म्हणाला, तुला कुणाची नजर लागू नये म्हणून. ती थोडी हसली. मग तो म्हणाला, आता मी जर तुला आवडत नसेल तर तू करू शकतेस बाहेर लफडं दुसऱ्यासोबत, पण मी नाही करणार, मी खूप सुखी आहे. आणि तिनं तोंडावरच हात ठेवला चकित होऊन आणि म्हणाली, किती नालायक आहात हो तुम्ही, असलं नका बोलत जाऊ तुम्ही, मला तुमच्यासोबत करायचं होतं, मला तुम्हीच आवडता खूप. तो म्हणाला, हे नुसतं तोंडापुरतं बोलतेस ना माझी समजूत काढण्यासाठी? ती म्हणाली, आता काही छाती फाडून दाखवू का हनुमानासारखी, म्हणजे माझ्या मनात तुमची प्रतिमा आहे की नाही ते दिसेल तुम्हाला. तो हसून म्हणाला, छाती नको फाडू, फक्त ब्लाऊजची बटणं काढ पुन्हा एकदा. आणि ती खूप लाजली आणि उठून गेली त्याच्यापासून, कारण पुन्हा त्याचा चावटपणा सुरू झाला की आउट ऑफ कंट्रोल व्हायची. तिला स्वतःवर कंट्रोलच नसायचा तो जवळ असला की. मग आता ती ऑफिसमध्ये होती आणि तोही ऑफिसमध्ये गेला होता. हिची कामं आवरली आणि साडेपाच वाजता ऑफिस सुटलं होतं. त्याला फोन केला आणि तो म्हणाला, बोला मॅडम, काय म्हणता, काय नवीन खूळ आलं की काय अजून डोक्यात तुमच्या? दिवसभर खूप विचार करून काहीतरी भन्नाट आलं असेल ना डोक्यात तुमच्या? आणि ती हसून म्हणाली, अहो मला भेटायला या ना, पण तुमच्या बायकोला अजिबात सांगू नका हां, नाहीतर ती चिडेल. तो म्हणाला, वाटलंच होतं मला, तू पण ना खूप वेडी आहेस. मग त्यानंही तिची गंमत करायला सुरुवात केली. ती म्हणाली, याल ना भेटायला? तो म्हणाला, का, कशासाठी? ती म्हणाली, तुम्ही मला खूप आवडता. तो म्हणाला, का आवडतो मी तुम्हाला? ती म्हणाली, तुम्ही खूप मस्त आहात हो, गोड आणि रोमॅन्टिक दिसता, एकदम मुरलेल्या लोणच्यासारखे चविष्ट. तो म्हणाला, तुम्हाला लांबूनच माझी चव कळाली, याचा अर्थ तुम्ही खूपच आंबट शौकीन दिसता बरं का. तिला आता आंबट शौकीन या शब्दाचा अर्थ कळला नाही आणि म्हणाली, म्हणजे काय असतं ते आंबट शौकीन? तो म्हणाला, म्हणजे खूप चेन करणारा माणूस, सिगारेट, दारू, बाई, बाटल्या अशा टाईपचा, थोडक्यात काय तर मौज मजा करणारा. आता ती म्हणाली, मी असलं काही करत नाही. मग तो म्हणाला, पण तुमच्या नवऱ्याला जर हे कळलं तर, आणि तुम्हाला तो आवडत नाही की काय?
ती म्हणाली, मला कंटाळा आला आहे त्याचा, खूप चिडतो तो सारखा सारखा, माझ्या चुका काढतो, मुलांवर प्रेम करतो माझ्यापेक्षा जास्त. तो म्हणाला, माझी बायकोसुद्धा खूप हट्टी आहे, सारखी कटकट करत असते माझ्याभोवती, हे पाहिजे आणि ते पाहिजे, खूप त्रास देते ती. ती म्हणाली, मग काय म्हणता, तुम्ही पण कंटाळला आहात ना आणि मी पण, मग आपण करूया का लफडं? आणि तो हसायला लागला आणि म्हणाला, मी बाहेर लफडं करण्याइतकी वाईट नाही माझी बायको आणि मी तिला फसवणार नाही, मी खुश आहे तिच्यासोबत. ती म्हणाली, इतकी आवडते का तुम्हाला तुमची बायको? तो म्हणाला, हो मग, ती खूप क्यूट आहे. ती म्हणाली, पण आता तर तुम्ही म्हणालात की ती खूप कटकट करते. तो म्हणाला, हो, कारण ती खूप प्रेम करते माझ्यावर, सगळं टेन्शन घेऊन करते म्हणून ती कटकट करते. आणि जी बायको कटकट करते तीच खरी संसार करते असं मला वाटतं. आता ती थोडी हसली हे ऐकून आणि तो म्हणाला, आणि माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे मी तुमचा प्रस्ताव नाही स्वीकारू शकत, तुम्ही कितीही चांगले असल्या तरी. आणि असं वाटत आहे की तुम्ही तुमच्या नवऱ्यावर प्रेम करत नाही म्हणूनच असे बाहेरचे मार्ग शोधत आहात. आणि ती चिडून म्हणाली, असं कोण म्हणालं? हे बघा, मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते, म्हणूनच तर सगळीकडे मला तोच दिसतो आणि म्हणूनच मला याही रूपात तो हवा होता. आणि राजवीर हसत म्हणाला, म्हणजे तुझी इच्छा आहेच म्हणायचं लफडं करण्याची. तसं नाही हो, पण ती एक्साइटमेंट असते की नाही, एक उत्सुकता असते ना की कसं वाटतं हे केल्यावर, नक्की काय असेल तिकडे. आणि त्यानं तिला काय वाटतंय हे समजून घेतलं. लहान मुलाला कसं वाटतं की तिकडे काय असेल, त्याच्या हातात एक खेळणं असतं तरी त्याला दुसऱ्याच्या हातातल्या खेळण्यात इंटरेस्ट असतो, तसंच ती लाईफ कशी असते हे बघायचं होतं तिला. राजवीर म्हणाला, सुमती, याचा अर्थ तुला डोहाळे लागलेत प्रेमाचे. लग्नाच्या आधीचं प्रेम, नवऱ्याबरोबरचं प्रेम आणि नवरा सोडून इतरांबरोबरचं प्रेम, अशा प्रेमाच्या वेगवेगळ्या शेड तुला अनुभवायच्या आहेत, बरोबर ना? त्यानं तिच्या भावनांचा योग्य अर्थ सांगितला आणि ती म्हणाली, आता कसं अगदी माझ्या मनातलं बोललात. आणि नवरा खूप किरकिर करतो ना, चिडचिड करतो, आणि जे असे बाहेरचे असतात ना प्रियकर, ते नाही चिडचिड करत, कारण ते थोडा वेळच सोबत असतात, मग किती छान बोलतात, सगळं ऐकतात आणि नवरा कायम सोबत असतो.
त्यामुळे मनात नसलं तरी भांडण होतंच. म्हणून मला ते अनुभवायचं होतं. तुम्ही माझ्यावर चिडचिड करू नये म्हणून. थोडा वेळ तरी माझं ऐकावं. मी म्हणाल तसं करावं. मी उठ म्हणाले की उठावं, मी बस म्हणाले की बसावं. ही खूप इच्छा आहे माझी. आणि आता त्याला कळलं की तिच्या मनात काय आहे. खूप लवकर लग्न झालं होतं तिचं आणि खूपच लवकर नवऱ्याचा जाच, तोही तिच्यापेक्षा वयाने जास्त असलेला नवरा, अगदी मॅच्युअर आणि तिच्यासोबत तिच्यासारखाच मस्तीखोर, तिच्या रंगात रंगणारा नव्हता तो. आणि खूप लहान वयातच त्याचा हुकूम, बंधनं, सूचना सुरू झाल्या आणि म्हणून तिला हे सगळं अनुभवायचं होतं. मधल्या काही काळात नवीन लग्न, नवरा, जॉब, मुलं यांच्या प्रेशरमुळं त्या सगळ्या भावना तिच्या दबून राहिल्या होत्या आणि आता त्या सुप्त इच्छा बाहेर येत होत्या. त्यात जास्त पिक्चर बघण्याचा हा परिणाम. आणि आता त्यानं ठरवलं की आता थोडं कमी रागवायचं तिला. तिला सारखे उप उपदेशाचे डोस पाजायचे नाहीत. तिचं ऐकून घ्यायचं. तिच्या चुका दुरुस्त करण्यापेक्षा तिच्या तिलाच दुरुस्त करू द्यायच्या. तिचा अल्लडपणा तर काही जाणारच नाही शेवटपर्यंत, मग तिला समजून घेऊया. आणि आता त्यानं गाडीला किक मारली आणि निघाला तिला घ्यायला. ती तर आश्चर्यचकितच झाली त्याला पाहून. ती गाडीवर बसली आणि त्यानं गाडी घेतली थेट डोंगरावर. अहो कुठं निघालोय आपण? तो म्हणाला, डोंगरातलं लफडं करायला आणि हे झालं की उसातलं करायचं. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, लफड्याचे पण प्रकार असतात. तो म्हणाला, हो मग, डोंगरामध्ये किस आणि टच करून करून दम निघणा झाला की मग हॉटेलमध्ये जातात आणि मोकळे होतात. आणि ती हसायला लागली आणि म्हणाली, मला तर फक्त तुम्हाला चोरून भेटायचं होतं, असलं काही नव्हतं करायचं हॉटेलमध्ये. आणि तो म्हणाला, असलं पण करावं लागतं. आता आपल्याला लफडं सिक्रेट ठेवायची गरज नाही, खुलेआम लफडं करूयात, चल. आणि आता दोघेही सायंकाळ होईपर्यंत एकमेकांना मिठी मारत हिरवळीवर बसले. ती म्हणाली, बास ना आता, चला घरी, छोटा आला असेल, एकटा असेल. तो म्हणाला, लफड्यामध्ये घरच्यांचा विचार करायचा नसतो, कोणाचाच विचार न करता पळून जायचं असतं. आणि आता तिला कसं तरीच वाटलं. ती आई होती त्याची, ती सांसारिक स्त्री होती आणि असं संसार उघड्यावर टाकून पळून वगैरे, शी बाबा. आणि आता तिला आईची वाट बघणारं लेकरू दिसलं. अहो चला ना लवकर घरी, मला आत्ता जायचंय, मला त्याची काळजी वाटते. तो म्हणाला, मी का करू त्याची काळजी, तुझ्या माझ्यात तर लफडं आहे ना.
मला तर फक्त तू हवी आहेस. तुझी मुलं, तुझ्या घरचे, तुझा नवरा, काही देणं घेणं नाही मला त्यांच्याशी. असंच असतं अगं लफड्यात, आपण दोघांनी फक्त मौजमजा करायची. आणि ती आता गप्प बसली. तिला हे सगळं पटतच नव्हतं. मग त्यानंतर तिला हॉटेलमध्ये खाऊ घातलं आणि म्हणाला, बोल तुला आणखीन काय काय हवं, सगळं घेऊन देतो तिला, पण तू खुश राहा फक्त माझ्यासोबत आणि मलाही खुश ठेव. अजिबात घरच्यांची आठवण काढू नकोस. आणि यानंतर आपण हॉटेलवर जाणार आहोत, तू घरी काहीतरी थाप मार, खूप काम होतं वगैरे. तो असं म्हणाला आणि तिचा सगळा उत्साह ओसरला. जसा जसा अंधार पडेल तसतसं तिला छोट्याची आठवण यायला लागली. राजवीर तर सोबत होताच आणि म्हणाली, प्लीज नको ना, चला घरी. आणि मग निघताना म्हणाली, अहो छोट्यासाठी पण घेऊया ना काहीतरी आपण खाय खायला, आपण तर खाल्लं, तो राहिला ना तसाच. तो म्हणाला, तू लफडं करतेस माझ्याबरोबर आणि मी तुझ्या नवऱ्याच्या मुलाला खाऊ देऊ का घेऊन? मी तुलाच पोटभर चारणार, तुलाच खुश ठेवणार फक्त. असाच स्वार्थी विचार करायचा. मला तुझ्या मुलांशी काही देणं घेणं नाही. आता त्याला तिचे डोळे उघडायचे होते असं वागून आणि तिला खूप बेकार वाटत होतं आणि तिचं लफड्याचं भूत उतरलं. आता घरी आल्यावर रात्री ती तशीच गुपचूप झोपली होती. तिला उगीचच घाणेरडं फिलिंग येत होतं आणि त्यानं हळूच तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तिच्या गोऱ्या गालावर त्याची दाढी घासली. आ अहो किती टोचते तुमची दाढी, आज केली नाही का? राजवीर म्हणाला, आज गडबडीत राहिली बघ करायची. आणि ती हसली खूप आणि म्हणाली, अहो मला तुम्ही रागवा ना आधीसारखं. तो म्हणाला, का गं, रागवल्यावर फुगून बसतेस आणि आता चक्क रागवा म्हणतेस. ती म्हणाली, कारण मला आता फक्त माझ्या नवऱ्यावर प्रेम करायचं आहे. नको तो प्रियकर आणि नको ते लफडं. सगळी हौस भागली माझी. आणि तो म्हणाला, बघ हा सुमती, पुन्हा असली इच्छा व्यक्त करायची नाही. ती म्हणाली, नाही करणार. आणि त्यानं पुन्हा तिचा गाल लाल केला दाढी घासून. ती चिडून म्हणाली, जा बरं आधी दाढी करून या, किती टोचते. आणि तो हसून म्हणाला, मग आज लांबच झोप. ती म्हणाली, का? अगं खालची दाढी पण करायची राहिली, ती टोचल ना तुला. आणि ती खूप खूप हसली आणि तिने त्याला अंगावर ओढून घेतला आणि म्हणाली, नालायक आहात एक नंबरचे, आणि नका करू खालची दाढी, वाढवा तशीच. आणि तो म्हणाला, मग वेण्या घालू का त्याच्या? आणि ती आणखीन खूप हसली.